नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. हे बघा, आपण एक recipe बनवणार आहोत. साहजिक आहे, सर्वांनाच माहितीची आहे. माझ्याकडच्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवते. मेथी, हे पुदिना आहे, आंबा आहे, कच्चा आंबा आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि नंतर एक कांदा पाहिजे आपल्याला आणि लसण. हे बघा, ही आहे तुरीची डाळ आहे. याला आपण आता शिजवायचं. मी भिजू घातलेली आहे 5 मिनिट आणि याला आता आपण गॅसवर ठेवू. छान शिजवून घेऊ. जास्त मऊसूत पण नाही आणि जास्त. हे बघा, अशा पद्धतीने शिजवायची डाळ, जास्त शिजवायची नाही. तेल टाकायचं कढईमध्ये, कांदा टाकायचा, पुदिना, कढीपत्ता, लसूण जिरं पेस्ट. छान कांदा भाजून घ्यायचा तांबूस रंग येईपर्यंत. आणि आता याच्यामध्ये आपण मेथी टाकू. त्याच्यानंतर आपण मीठ टाकूत, हळद, त्याच्यानंतर आपण हा आंबा टाकून घेऊत. आंबा पण आहे ना छान असं मिक्स करून घेऊ मेथीमध्ये. बघा, एकदा करून नक्कीच आवडेल तुम्हाला ही recipe, माझ्या पद्धतीने, माझ्या घरच्या पद्धतीने. लाल तिखट टाकून घेऊ. छान आहे ना हा मसाला पूर्ण भाजून घ्यायचा. मेथी पण छान भाजायची, जेणेकरून आहे ना कडसर लागणार नाही. छान भाजून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल याच्यामध्ये थोडंसं आहे ना साखर पण टाकू शकता, कारण की मी आंबा टाकला ना.
बघा किती छान कलर आलेला आणि तेल पण सुटत आहे. याचा अर्थ आपली कांदा वगैरे भाजणी झालेली आहे. आणि डाळ टाकून घ्यायचं. आंब्याची टोय पण आपण टाकून देऊत. आणि हा मसाला आहे, काळा मसाला, गोडा मसाला, ते पण टाकायचा थोडा. खूप चवदार होणार आहे भाजी. थोडं 2 मिनिट आपण झाकून ठेवूत. ज्यांना अजिबातच डाळ बनवता येत नाही तर अशा प्रकारची पण आपण बनवू शकतो, किंवा आपल्या घरी डाळ बनवली नसेल तर अशा पद्धतीनं पण आपण डाळ बनवू शकतो. लवकरात लवकर होणारी ही डाळ आहे, नक्की ट्राय करा. माझी recipe तुम्हाला कशी वाटते कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघता, खूप खूप धन्यवाद तुमचे. बघा चपात्या पण चालू आहे माझ्या. तेल नाही लावलं तर चपाती फुगतात माझ्या. एक बनलेली आहे, बघा कशी फुगत आहे चपाती. तर बघा आपली डाळ शिजलेली आहे, कांदा डाळ. बघा ती छान शिजली आणि कलर पण छान आला. भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि ही recipe ट्राय करा छान वाटल्यास. धन्यवाद.